रंजना. रंजना कोल्हाट्याची पोर. बाप गजानन आणि आई चंद्री. कोल्हाट्याचा पोरगा असूनही गजाननला नाचगाणी आवडायची नाही. गावात रोजंदारीवर कामाला जाऊन दोघांची भाजी भाकरीची सोय करायचा. दोन वेळच्या भाकरीत सुखी संसार बरा होता दोघांचा. त्यातच त्यांच्या सुखी संसारात अजून भर पडली. चंद्रीला दिवस गेले. 9 महिने 9 दिवस झाले अन दोघांच्या संसाराच्या वेलीवर कळी उमलली. दोघांचा आनंद गगनात मावेना. आता चंद्री शेतावर जात नव्हती. रंजना रांगायला लागली. तसं कधीतरी भाकरी घेऊन जायची गजाननसाठी. असं करत रंजना 5 वर्षांची झाली. चंद्री आता रोज गजाननसंग कामावर जायची. त्यातच पाटलाची नजर चंद्रीवर पडली. तसं तो तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू लागला. चंद्री आपल्या संसारात मग्न होती. तिला पाटलाची चतुराई लक्षात आली नाही. आता गजाननच्या घरी काहीतरी काम काढून पाटलाचं येणं जाणं चालू झालं. मोलमजुरी करून गजाननचं भागत नव्हतं. त्यामुळे सणवार आला की रोजंदारी सोडून जास्तीचे पैसे तो पाटलांकडून व्याजाने घेत असे. असं बरेच दिवस चालत राहिलं. एक दिवस पाटील गजाला म्हणाला, असं मोलमजुरी करून किती दिस खाणार? जरा तुझ्या बायकोकडं आणि पोरीकडं बघ, चांगलं खायला नाय का ल्यायला नाय. यावर गजा म्हणाला, खरं हाय मालक, पर दुसरं काय करू म्या? पाटलाने खिशामधून 5000 रुपये काढले आणि गजाच्या हातात ठेवले. नग मालक, कशाला? माझ्या गरिबाकडून कवा फिटायचं? राहू दे, बघू कसं फिटत्याल ते पुन्हा, पाटील म्हणाला. गजा त्या दिवशी अगदी खुशीत घरी आला. चंद्रीच्या हातात 5000 ठेवले. तसं चंद्री म्हणाली, काय व, एवढं पैसं कुणी दिलं? अगं मालकानी दिलं, आपली गरिबी बघून दया आली बघ त्यासनी, गजा म्हणाला. यावर चंद्री म्हणाली, अगं बाई, देव माणूसच म्हणायचं की. व्हय ग, देव माणूसच हाय, गजा म्हणाला. दोघेही खूप खुश होते. 8 दिवस झाले पैसे देऊन आणि एक दिवस पाटलांनी गजाला वाड्यावर बोलवलं. गजा गेला. दाराबाहेरच उभा राहून, काय काम होतं का मालक माझ्याकडं? व्हय, तुला 5000 दिल्यात ती मला 2 दिवसात माघारी दे, पाटील ठसक्यात म्हणाला. आव पर मालक, म्या 2 दिवसात कुठून आणू एवढं पैकं? गजा विनवणी करत म्हणाला. पण पाटील ऐकून घ्यायला तयार नव्हता. हे बघ गजा, मला तर 2 दिवसात पैसे पाहिजेत. तुझं तू बघून घे काय करायचं ती, पाटील म्हणाला. गजा हात जोडून म्हणाला, आव पर मालक, तुम्ही तर म्हणलासा कवा बी दे म्हणून. व्हय, पण मला आता गरज आहे त्याचं काय? बघ काय ते आणि मला सांग. गजा काळजीत पडला. कुठून द्यायचं पैसे? ते तर खर्च झाले. काय करावं या विचारातच तो परत फिरला. तेवढ्यात पाटलांनी हाक मारली. तसं गजा गरकन माघारी फिरला. पाटील म्हणाला, गजा, तुला पैसे द्यायचं जमत नसल तर माझं एक काम कर. बोला की मालक, एक काय, तुमच्यासाठी जीव बी तयार आहे माझा, गजा उत्साहात म्हणाला. आज रातच्याला चंद्रीला वाड्यावर लावून दे. तसा गजा चवताळला. पाटील, तोंड सांभाळा.
दिवसा सपान बघताय का? चंद्रीकडं वाकड्या नजरानं बघितलं तर डोळं काढून हातात देईल, गजा म्हणाला. गजा! पाटील अंगावर आला तसा गजानं त्याला एक झटक्यात आडवा केला. बाकीचे गडी मध्ये पडले अन वाद सोडविला. गजा रागात घरी आला. छपराला लावलेला कोयता घेतला आणि शेताकडे निघाला. त्याच्या मागे रंजना रडत होती. चंद्री हाका मारायला लागली, आव भाकर खाऊन जा की शेतावर. पण गजा आपल्याच विचारात निघाला. पाटलाच्या पैशाचं काय करावं, पैसे देऊन होत नाही तोवर त्याच्याकडं शेतावर जावं लागेल या विचारात रानात पोचला. मागून चंद्री न्याहारी घेऊन दुपारीच्या भाकरी बांधून लागलीच मागं निघाली. रंजनाही सोबत होती. दोघीही शेतावर पोचल्या. भाकरी ठेवून गजाकडं गेली. अव न्याहारी करा आन मग काम, चला बरं. मला भूक नाय, तू खाऊन घे, गजा रागातच म्हणाला. अव काय झालं, हाय का भूक नसाया? बरं वाटत नाही का तुमासनी? झाडाखाली जाऊन पाणी प्या बरं, चंद्री म्हणाली. तुला एक डाव सांगितलं समजत नाही व्हय? मला भूक नाय, गजा म्हणाला. काय झालं ते चंद्रीला काहीच समजत नव्हतं. बाकीच्या बाया गडी कामावर आल्या तसं रंजनाही त्यांच्यासोबत कामाला लागली. दुपार झाली तसं सगळी जेवायला सुटली. सगळ्या बायाबापे कामाला लागले. गजाकडे रोज घागरी भरून पाणी आणायचे काम असायचे. घागर घेऊन गजा रागातच निघाला. त्याच्या डोक्यातून पाटलाचं बोलणं काही जात नव्हतं. तो निघाला. 5-6 वर्षाची रंजना वडिलांच्या मागे लागली. रंजनाला खांद्यावर बसवून गजा निघाला विहिरीवर. विहीर बरीच लांब खालच्या अंगाला होती. विहिरीवर पोचल्यावर रंजनाला खांद्यावरून उतरवून सावलीत उभं केलं अन रहाटाची दोर घागरीला बांधली. घागर आत सोडणार तोवर पाटील तिथं पोचला. रंजना सगळं बघत होती अन काही कळायच्या आत गजाला मागून ढकलून दिलं. गजाला पोहता येत नव्हतं. गजाला ढकलून दिलेलं बघितल्यावर रंजना रडायला लागली. तसं पाटलांनी रंजनाला उचलून घेतलं अन विहिरीजवळ आणले. तुझ्या बाला टाकलं तसं तुला अन तुझ्या आईला बी टाकीन. रडलीस अन कुणाला बी काय सांगितलंस तर. लहानगा जीव भेदरून गप्प बसला. रंजनाला तिथंच सोडून गजा बुडाल्याची खात्री झाल्यावर पाटील बांधावर जाऊन ओरडू लागला, पळा पळा लवकर, गजा विहिरीत पडला. पाटलाच्या हाकेनं सगळेच घाबरून पळत सुटले. विहिरीजवळ जाऊन बघतात तर गजानन बुडालेला. ज्याला पोहता येत होतं त्यांनी विहिरीत उड्या घेतल्या, दोऱ्या बांधून त्याला वर काढला. पण बराच उशीर झाल्यामुळं नाकातोंडात पाणी जाऊन गजा जग सोडून गेला. चंद्रीचं जगच संपलं होतं. तिथेच मटकन खाली बसून धाय मोकलून हंबरडा फोडला. रंजना भेदरलेली होती. सगळं बघून पण लहानगा जीव पाटलांनी केलेलं आणि बोललेलं तिच्या सगळं ध्यानात होतं. कुणाला काही सांगितलं तर आई आणि मला पाटील मारून टाकील या भीतीनं पोर गप होती. पाटलाचा डाव फत्ते झाला होता. गजाच्या क्रियाकर्माचा सगळा खर्च पाटलांनी केला. दहावं तेरावं झालं. चंद्रीला काय करावं समजत नव्हतं. लहान पोर पदरात होती. तिचं अन स्वतःचं पोट भरायचं कसं ही पंचाईत होती. तेवढ्यात पाटील घरी आला. गजासोबत काय झालं बिचाऱ्या चंद्रीला मागमूसही नव्हता. पाटील म्हणाला, चंद्रे, काय बी काळजी नको करू, म्या हाय. तुला जे पाहिजे ते सांग. तुला असं वाऱ्यावर नाय सोडायचो. गजा माझ्या भावासारखा व्हता. मग असंच सारखं येणं जाणं चालू झालं पाटलाचं. कधी धान्य दे, कधी पैसे दे, असं करत चंद्रीच्या जवळ जाण्याचं नाटक चालू झालं. चंद्री पाटलाच्या उपकाराखाली एवढी दबली की इच्छा नसून सुद्धा तिला पाटलाचं ऐकावं लागायचं. नंतर तिला याची सवयच झाली. यातच 6-7 वर्ष निघून गेली. आता पाटील साळसूदपणे घरी यायचा. रंजनाही आता मोठी झाली होती. पण अजूनही पाटलाने बाला ढकललेलं विसरलेली नव्हती. पण आईपुढं तिचं काही चालत नव्हतं. रोज संध्याकाळी ती दारात बसायची. लहान होती तेव्हा गजा आला की तिला दारातूनच उचलून घ्यायचा हे तिला आठवायचं. 13-14 वर्षाची रंजना आईसोबत शेतावर जायची. दुपारच्या जेवणाच्या वेळी नदीवर, विहिरीवर पोरांसोबत पोहायला पण शिकली होती. कधी मनात आलं तर आईसोबत कामाला जायची किंवा नाही. एकुलती एक म्हणून चंद्रीही काही म्हणत नसायची. रंजना वयात आली होती आणि आता ती खूप सुंदर आणि देखणी दिसत होती. अगदी चवळीची शेंग होती. हल्ली पाटलाचं येणं जरा जास्तच वाढलं होतं. रंजनाला त्याचा खूप राग येई, पण कुणाचा आसरा नाही म्हणून गप बसायची. रंजे, अगं ए रंजे. आईच्या हाकानं रंजना भानावर आली. काय गं आय, काय झालं? रंजना म्हणाली. अगं काय म्हणून काय विचारतीस? तिन्ही सांजला दारात उभी राहत जाऊ नगं म्हणून किती वेळा सांगितलं, पर तुझी काय सवय जात नाय. आभाळ भरून आलंय, परसदानातलं धुणं काढून आण, करडं झाडपाखाली ठेव, चंद्री म्हणाली. व्हय म्हणून रंजना परसदारीत निघाली तर समोरून तो आला. तो म्हणजे पाटील. रंजनानं आईला हाक दिली, आय, त्यो आला बघ. तसं चंद्री पदराला हात पुसत बाहेर आली. या की मालक, बाहेर काऊन उभे हायसा? रंजना रागात पाटलाकडे बघत राहिली. अगं चंद्रे, तुझी लेक माझं दार अडवून बसल्यावर कसं यायचं? असं म्हणत पाटील घरात शिरला. रंजनाला पाटील आल्याचं आवडायचं नाही, पण आईच्या धाकानं गप बसायची. चंद्रे, तुझी लेक लय हुशार झाली ग, असं म्हणत रंजनावर पाटलांनी नजर फिरवली. जाऊ द्या मालक, बारीक हाय अजून, समजत नाही तिला, चंद्री म्हणाली. व्हय का? मग आम्ही देऊ उद्यापासून चरवीभर दूध, म्हणजे होईल लवकर मोठी, पाटील रंजनाकडे बघत म्हणाला. रंजनाला त्याच्या बोलण्याची किळस यायची. एक दिवस चंद्री अंथरुणाला खिळली. लय तापानं फणफणत होती. रंजनानं आईचं डोकं दाबलं. दोन वाकडा अंगावर टाकल्या, पण ताप कमी होईना. रंजनाला काही सुचत नव्हतं. घरात पैसेही नव्हते. काय करावं समजेना. तितक्यात चंद्री म्हणाली, रंजे, पाटलाकडे जाऊन पैसं घेऊन ये थोडं. म्या नाही जायचे त्याच्याकडं, लय वंगाळ हाय तो, रंजना रागाने म्हणाली. यावर चंद्री तिची समजूत घालत म्हणाली, अगं असं काय बी नाही, आपल्यासाठी तुझा बा गेल्यापासून किती केलंय.
पर म्या नाय जायचे. रंजना हट्टाला पेटली होती. अगं बासारखी मी बी मरल अन मग काय करशील तू? आईचं हे ऐकून आता रंजनाचा नाईलाज झाला. तिन्ही सांज होत आली होती. रंजना निघाली पाटलाच्या शेतात. वाटेत काम करणाऱ्या बाया भेटल्या रंजनाला. तिनं बायकांना विचारलं, पाटील मळ्यात हाय का गेलं वाड्यावर? त्यांनी रंजनाची विचारपूस केली आणि पाटील मळ्यात असल्याचं सांगितलं. तसं रंजना शेताच्या वाटेवरती निघाली. लांबनच तिला पाटील दिसला. रंजनाच्या अंगात राग संचारला होता, पण आईची अवस्था नजरेसमोर होती म्हणून गपगुमानं पाटलाजवळ गेली आणि म्हणाली, आईनं पैसं मागितल्यात, बरं वाटलं की कामावर येऊन फेडते म्हणाली. यावर पाटील म्हणाला, किती पाहिजे पैसं? मी बी काय विचारतो तुला, अगं तू तर आमचीच. असं म्हणून रंजनाचा त्यानं हात धरला. जवळपास कोणीच नव्हतं. जवळजवळ अंधार पडत आला होता. पाटलानं रंजनाचा हात धरला तसा त्याचा हात झटकून पळून जाण्याचा प्रयत्न ती करू लागली, पण त्यानं तिला जोरात धरलं. रंजना घाबरून घामाघूम झाली, पण पाटील काही केल्या सोडत नव्हता. रंजनाला काय करावं समजत नव्हतं. आरडाओरडा करू लागली, पण काहीच उपयोग नव्हता. सगळे कामावरचे बायाबापे केव्हाच गेले होते. पाटलाने तिला खाली ढकलली तशी ती कोवळी पोर मटकन खाली पडली. तिचं तोंड दाबून पाटील म्हणाला, अगं तुझ्या आयमंदी आता काय बी राहिलं नाही. उगाच तिला पोसून माझं पैसं खर्ची होत्यात. आता तू हायस म्हणा, तुला बी काय कमी पडू द्यायचो नाही बघ. रंजनाला बाचा चेहरा आठवू लागला. याच पाटलानं माझ्या बाला मारलं, माझ्या आईचं सुख हिरावून घेतलं आणि आता माझं वाटोळं कराया निघाला. आता याला सोडायचा नाही, असं मनात ती विचार करत होती. पाटलांनी रंजनाचा हात धरत एक हात तिच्या तोंडावर दाबून धरला, पण रंजना पोहताना श्वास रोखून धरायला शिकली होती. त्याचाच फायदा घेऊन तिनं श्वास रोखून धरला होता. शरीराची हालचाल बंद केली. पाटलांनी तोंडावरचा हात काढला तर रंजना शांत पडली होती. पाटील घाबरला. त्याला वाटलं वयानं लहान पोरगी तोंड बंद करताना नाक बी बंद झालं असेल का झटापटीत. त्यानं नाकाला हात लावला, पण रंजनाचा श्वास चालू नव्हता. पाटलाला घाम फुटला. गजाचा खून पचवला, पण हिचं काय ह्या विचारात असतानाच पाटलाचं विहिरीकडं लक्ष गेलं. तसं त्यानं रंजीला उचलली आणि विहिरीकडं नेली. कुणी आजूबाजूला नाही ना याची खात्री करून घेतली आणि रंजीला विहिरीत ढकलून दिलं. पाटील घाम पुसत माघारी फिरला. थोडा पुढं गेला असेल तोवर विहिरीतून जोरात काहीतरी पडल्याचा आवाज झाला. रंजना तर मेली, मग आवाज कसला म्हणून परत विहिरीजवळ गेला. कुणीही दिसेना. मग काय होतं असा विचार करत वाकून बघू लागला. तोवर मागून कुणीतरी जोरात धक्का दिला. काही समजायच्या आतच पाटील विहिरीत पडला. वाचवा वाचवा असं ओरडायला लागला. विहिरीच्या काठावर अंधारात कुणीतरी असल्याचं दिसलं, पण कळेना. तशी रंजना वरून बोलली, तू माझ्या बाला हिरीत ढकललं तवा असाच माझा बा बी वरडला होता. पाटलाला काहीच समजेना.
रंजे तर मेली होती, मग ही इथं कशी? व्हय, मी मेले नव्हते, तुला माराया मी पुन्हा जिवंत झाले, मर आता. असं म्हणून रंजना हसत होती. रंजनाला माहीत होतं पाटलाला पोहता येत नाही म्हणून रंजना मेली म्हणून पाटलांनी तिला विहिरीत टाकली, पण त्याच्याच रानात जाऊन रंजना पोहायला त्याच विहिरीत शिकली होती. पाटील तिला टाकून पुढे होईस्तोवर खडकावरून रंजना भराभरा वर आली होती आणि तिने आपला सूड घेतला होता. पाटील नाकातोंडात पाणी जाऊन बुडला होता. तिथंच बसून रंजना रडू लागली बाच्या आठवणीत. घरी येऊन बादलीभर पाणी अंगावर ओतून घेतलं. चंद्रीनं विचारलं, येडका झाला? यावर रंजना म्हणाली, आज माझ्या बाचं सूतक फेडलं. आणि रंजना लेकीच्या कर्तव्यातून मुक्त झाली. धन्यवाद. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.